मानकापूर परिसराचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे आधारवड श्री रावसाहेब दादा पाटील यांना मानकापूरकरांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मानकापूर शाखेच्या सभागृहामध्ये आज रावसाहेब दादा पाटील यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम शोकाकुल वातावरणामध्ये संपन्न झाला. या श्रद्धांजलीपर कार्यक्रमासाठी मानकापूर गावचे आद्य नागरिक श्री सुनील महाकाळे, मानकापूरचे ज्येष्ठ श्री जीवनधर करवते, धनंजय माळी, ग्रामपंचायत सदस्य धनंजय उर्फ राकेश चौगले, सर्जेराव कुंभार, मानकापूरचे वकील आणि ग्रामपंचायत सदस्य संदीप बन्ने, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले, युवा नेतृत्व रावसाहेब दादा यांच्या घराण्याचे निष्ठावंत श्री सचिन बेडकीहाळे मानकापूर, महावीर करवते, अरिहंत तेरदाळे, रवी माने, ग्रामपंचायत सदस्य श्री अभय चौगले, प्रमोद शेवाळे तसेच मानकापुरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रावसाहेब दादा हे फक्त आमचेच नव्हे तर संपूर्ण कर्नाटक आणि महाराष्ट्रातील गोरगरिबांचे आधारवड होते. रावसाहेब दादा हे आमच्यात नाहीत ही कल्पनाच आम्हाला पटत नसून दादा गेल्याचे दुःख सहन होईना झाले आहे, असे दुःखद मत व्यक्त करत असताना मानकापूर ग्रामपंचायतीचे अभ्यासू सदस्य श्री जयपाल चौगले भावूक झाले होते. यानंतर मानकापूरचे प्रगतशील शेतकरी श्री धनंजय माळी यांनी आपली दुःखद भावना व्यक्त करताना कोणतेही राजकारण न करता गोरगरिबांच्या पाठीशी कसं राहायचं हे आम्ही रावसाहेब दादांकडून शिकलो. त्यांच्या शिकवणीनुसार माझी आज सामाजिक कार्याची वाटचाल चालू आहे. यानंतर मानकापूरचे आद्य नागरिक श्री सुनील महाकाळे यांनी रावसाहेब दादांच्या सामाजिक शिकवणीमुळे मी आज मानकापूरचा ग्रामपंचायत अध्यक्ष आहे, असे भावूक होऊन मत व्यक्त केलं. या श्रद्धांजलीपर कार्यक्रमासाठी अरिहंत क्रेडिट सोसायटी शाखा मानकापूरचे मॅनेजर आणि कामगार वर्ग उपस्थित होता. या शोकाकुल श्रद्धांजली कार्यक्रमाची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.